झी मराठीवरील पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेवर प्रेक्षकांची काहीशी नाराजी असल्याचं पाहायला मिळतंय. काही महिन्यांपूर्वी झी मराठी वाहिनीवर पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका सुरू झाली. एक नवीन गोष्ट या मालिकेतून दाखवण्यात आली आहे, पण ही गोष्ट प्रेक्षकांच्या काही केल्या पसंतीस उतरत नसल्याचं चित्र आहे. वसुंधरा आणि आकाशच्या आयुष्यात येणारी नवी वादळं, त्यात त्यांच्या मुलाची दाखवण्यात आलेली मानसिकता, या सगळ्या गोष्टी या मालिकेतून दाखवण्यात आल्यात. नुकतंच या मालिकेचा नवा प्रोमो शेअर केला आहे. या नव्या प्रोमोवरही प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये आकाशची आई जयश्री ही वसुंधराला मला नातू हवा आहे असं सांगते. त्यावर वसुंधरा आम्हाला आधीच तीन मुलं आहेत असं म्हणते. पण यावर जयश्री म्हणते की तुम्हाला दोन मुलीच आहेत, त्यामुळे मला माझ्या आकाशचा मुलगा हवाय. तुला लग्न करून इथे कशाला आणलंय? मला ठाकूरांचा वारस हवा आहे. तुझा बनी ठाकूरांचा वारस कधीच होऊ शकत नाही. त्यामुळे आता जयश्रीच्या मागणीमुळे वसुंधराच्या मनातील गुंता आणखीन वाढणार आहे. दरम्यान या मालिकेच्या नव्या प्रोमोवर प्रेक्षकांनी कमेंट्स करत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.